सव्वीस जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. पाच दिवस फायद्याचे, पाच दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी दोनशे नव्याण्णव पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस तीनशे एकोणपन्नास पासून, कॅज्युअल शर्ट दोनशे एकोणपन्नास पासून, सिगार पॅन्ट एकशे एकोणपन्नास पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. दोन हजार सातशेच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
कवठेसार येथील दत्तभक्त सुकुमार नांद्रेकर यांचे निधन. कवठेसार येथील दत्तभक्त सुकुमार नरसाप्पा नांद्रेकर वय पंच्याहत्तर यांचे दीर्घ आजाराने निधन झाले. ते स्वर्गीय देशभक्त रत्नाप्पा कुंभार यांचे निष्ठावंत कार्यकर्ते होते. त्यांनी रत्नाप्पा कुंभार व त्यांच्या पत्नी पार्वती कुंभार या दाम्पत्यांचा फोटो आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत आपल्या खिशाला लावून होते. तसेच पंचगंगा साखर कारखान्यास आज तागायत ऊस पुरवठा करून अण्णांचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून ओळख कायम राखली. कार्यकर्ता असावा तर सुकुमार नांद्रेकर यांच्यासारखा निष्ठावंत असावा, असे गौरवोद्गार नामदार हसन मुश्रीफ यांनी पंचगंगा साखर कारखान्याच्या गळीत हंगाम प्रसंगी केलं होतं. ते दत्तभक्त होते. भगवे वस्त्र परिधान करायचे. नेहमी भक्तीत रममाण असायचे. त्यांच्या पश्चात पत्नी, पुतण्या, भाऊ आणि नातवंडे असा परिवार आहे. रक्षा विसर्जन रविवारी अठ्ठावीस रोजी सकाळी नऊ वाजता कवठेसार येथे आहे. महानकार्य न्यूजसाठी संदीप नांद्रेकर, कवठेसार.